नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत, लहान मूल जर स्वप्नात दिसले तर या स्वप्नाचे शुभ संकेत मिळतात की अशुभ. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला तर पाहूया की स्वप्नात लहान मूल दिसणे हे स्वप्न जीवनात सकारात्मक बदल होणार असल्याचे दर्शवते. हे स्वप्न अत्यंत शुभ मानले जाते. हे स्वप्न सूचित करते की तुमच्या जीवनात आनंद, यश व सकारात्मक बदल घडणार आहेत. तसेच घरातील महिलांचा सन्मान वाढण्याचे आणि भविष्यात येणारा काळ चांगला जाण्याचे प्रतीक आहे. जर तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल तर ती लवकरच मिळण्याची शक्यता आहे. असेही येणाऱ्या काळात तुमच्या आयुष्यात खूप आनंद देणार आहे. तुम्हाला जे हवे ते लवकरच मिळणार आहे. अशा प्रकारे या स्वप्नाचा अर्थ सकारात्मक आहे आणि हे स्वप्न अत्यंत शुभ संकेत देणारे आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.